तर अशा गोष्टीची क्रेविंग वर्षाला या दिवसामध्ये भरपूर होत आहे आणि मी बनवून किंवा आईने बनवून खाऊ घालायला पाहिजे होता, परंतु तिने स्वतःच बनवलं शेवटी.
हे पूर्ण सुती असल्यामुळे आकसते, तर आता हे अगोदर पाण्यात आपल्याला घालावं लागणार आणि मग वाळल्यानंतर.
हो.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मागच्या काही दोन तीन व्लॉगपासून कॉन्स्टंट कमेंट्स येत आहेत की तू शक्यतो आत्ताचा जो कालावधी आहे तो खाली हॉलमध्ये किंवा इकडे स्पेंड कर, वरती जास्त जाऊ नको, कारण की पायऱ्या चढ उतर करणं सध्याच्या सिच्युएशनमध्ये थोडंसं हार्मफुल आहे. तर thank you so much तुम्ही एवढी काळजी व्यक्त केलात. मी शक्यतो खाली आले की खालीच थांबते आणि सगळी कामं मग खालीच करते आणि फक्त प्रॉब्लेम असा येतो की आमचं टॉयलेट बाथरूम जे आहे ते वरती आहे, त्यामुळे जाणं येणं होतंय. तर त्या अनुषंगाने तुम्ही अगोदरही पाहिलं असेल आम्ही घर शोधतोय वगैरे, जवळपास या कळंब्याच्या एरियात कोल्हापूरचे असतील पाहत असतील तर आम्हाला नक्की तुम्ही सांगू शकता हा की आहे म्हणून, कारण आम्हाला शिफ्टच करायचं फक्त तेवढ्यासाठी की एकतर आउटसाईड आहे, हे बंदोबस्ताला वगैरे गेले तर मला थोडंसं म्हणजे मार्केटमध्ये जायला अवघड होणार त्या हिशोबाने.
नवीन वाशी नाका, नाना पाटील नगर.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे टॉयलेट बाथरूम खाली नाही आहे, त्यामुळे मला वरती जाणं येणं भाग आहे असं. तर चिनी मातीच्या भरणीचं आज मला जरासं काम आहे. बऱ्याच जणी कमेंट करतील की चिनी मातीच्या भरणीत लोणचं घालणार असेल तर लोणचं नाही, पण kairi चाच एक पदार्थ आहे, तो कोणता आहे काय ते पुढे मी तुम्हाला दाखवेनच. तत्पूर्वी काल श्रीसाठी थोडीशी शॉपिंग केली आहे जी उन्हाळ्यासाठी त्याच्या शरीरासाठी खूप गरजेची होती, तर ती काय ते आधी दाखवते आणि नंतर मग आपण कच्च्या kairi चं जी काही रेसिपी आहे तर ती पुढे आपण मग पाहूच. तर या इथं पाहू शकताय श्रीसाठी ना बंड्या,
हो हो, लई मजा आहे बाबा एका पोराची.
तर या इथं बघू शकताय अशा दोन बंड्या आणल्यात श्रीसाठी. आता ह्या येतात की नाही हा खरं तर डाऊट आहे, यांनी घेऊन आलेत आणि हे पूर्ण सुती असल्यामुळे आकसते, तर आता हे अगोदर पाण्यात आपल्याला घालावं लागणार.
<laughs> हो. हो.
मला आठवतंय श्री एकदम छोटूसा होता <laughs> त्यावेळी त्याला आम्ही बंड्या घालायचो आणि त्या जसं जसं वापरेल ना तसं सॉफ्ट सॉफ्ट होत जातात आणि इतकं सुंदर वाटतं ते.
<laughs> हा.
सुंदरपेक्षा ते खूप जास्त स्किन फ्रेंडली आहे. उन्हाळा आहे तर अशा कपड्यांमध्ये आपण नक्कीच हे करायला पाहिजे. हे बघा दोन आणलेत, हा कलर पण छान आहे, हा पण छान आहे, पण
लहान होता तेव्हा पांढऱ्या होत्या त्याला.
पांढऱ्या होत्या.
हो, लय गोड दिसायच्या.
हम्म.
आता मला तो लहान होता तीच साईज ही वाटायला लागले, येतात की नाही ते,
होय होय.
नाही नाही येते.
कारण का त्याचा शोल्डर वगैरे तो दिसतो तसा, पण चोरट्या अंगाचा आहे,
हं, हं,
हा.
शोल्डर रुंद आहेत.
होय.
नाही पण हायेस्ट साईज होती तिथं, त्याच्यामुळे मी म्हणलं दोनच घेऊन आलो.
आणि पाण्यात घातली ना आता ही, यातली एकच मी पाण्यात घालते आणि घालून बघू, जर नाही आली तर मोठी साईज घेऊन या.
हो, त्यांनी सांगितलं जर नाही आलं. हो.
कारण काय होणार माहिती का, पाण्यात एकदा घातलं की आकसतोय कपडा सुती
हम्म.
आणि ती माघारी घेत नाहीत पुन्हा धुतल्यावर.
असल्यामुळे. हा तेच की मग एकच.
मग आधीच घालून बघ आता, आणि जर आलं बराबर तर बरं.
होय
हो, ट्राय करून बघूया, नाहीतर मग रिटर्न देतात.
हं, नाहीतर उगं पाण्यात घालू नका.
हो.
बरं चला बरं. आणि तुम्ही सुद्धा म्हणजे शक्य तितकं मुलांसाठी कॉटनचेच कपडे या उन्हाळ्यामध्ये हे करा, कारण काय होतंय मुलं खूप खेळतात वगैरे आणि घाम येतो, मग परत रॅशेस होणं किंवा त्वचेवरती पुरळ येणं, घामोळ्या येणं अशा बऱ्याच गोष्टी घडतात. त्यापेक्षा थोडंसं दोन महिन्यासाठी हे बरं पडतं आणि जास्त महाग नाही मेन म्हणजे.
हो. हो, कसं वाटतंय श्री?
छान वाटते, पण शोल्डर थोडं छोटं आहे.
असं का?
होय. <laughs>
हे हे इथं पाहिजे तर हे इथं आहे.
हा.
असं आहे का? मग मोठी साईज लागणार का जरा?
सुची ते
अच्छा, मग कसं करायचं, वापरशील का बदलून दुसऱ्या आणायचं?
बदलू.
बदलूया, बरं बघूया. ही जी बरणी आहे ती मगाशी मी सुरुवातीला व्हिडिओच्या दाखवली होती तुम्हाला, याची आपल्याला गरज भासणार आहे म्हटलेलं. तर माझ्याकडे अशा आणखी दोन चिनी मातीच्या बरण्या आहेत, पण शिफ्टिंगमध्ये ना बऱ्यापैकी म्हणजे फुटतात वगैरे, ती थोडीशी चिंतेची बाब आहे. नाहीतर याच्यामध्ये लोणचं असेल किंवा मोरावळा असेल तर ते खूप छान स्टोअर होतं आणि खूप जास्त कालावधीसाठी.
मोरावा.
तर आज आपण ना आंब्याचा कच्च्या kairi चा मुरंबा बनवणार आहोत. त्यासाठी इथं दोन कैऱ्या घेतल्यात मी, पाहू शकताय, आणि फायनली घेऊन आले ते. मी खूप दिवसापासून त्यांना म्हणत होते, पण ते कशात कशात राहून जायचं आणि आम्ही kairi आणली की घालून जेवणासोबतच आम्ही बऱ्याचदा ती संपवून टाकायचो, पण फायनली या आणली की लगेचच आता करायला घ्यायचं ठरवलं, नाहीतर याची पण मग लोणचंच होणार ते इन्स्टंट.
<laughs> हा.
तर कैऱ्या छान धुवून घेते मी, हे कोरडं करून घेऊ आपण आणि याचं देठ काढून घ्यायचं. तर मोठ्या साईजच्या दोन कैऱ्या आहेत आणि एवढं इनफ होतं खरं तर.
हम्म.
वरचं हे जे साल आहे ना ते काढून घ्यायचं आपल्याला आणि फक्त याचा गर हवा आणि काढून झालाच दाखवते तुम्हाला. ह्याचा एक आला बघ, आम्हाला लय आवड आहे.
मम्मी पण सोलू.
असल्या कामातलं इंटरेस्ट आहे की नाही?
होय, ते त्याला इतकं एक्साइटिंग वाटतंय ना, असं कुठलं पण इक्विपमेंट जेव्हा आपण घेतो ना, बाळा हे लागू शकते तुला,
हा. हा. लहान मुलांनी बाळा अशा गोष्टीला हात लावायचा नसतो.
नाही लागत.
आणि लागलं तर काय करू बाबा मी परत.
हम्म, मार मग.
फटके देऊ मग तुला अगोदरच लागलेला असणार आणि परत मी आणखी फटके पण द्यायचे मग.
हम्म. पप्पांकडे बँडेज आहे.
हो का?
बरं, केअरफुली करणार का?
हम्म.
ठीक आहे.
लगेच रुसूबाई रुसू असते आमचं.
<laughs> काळजीपूर्वक हा बाळा.
काळजीपूर्वक इथं हात घालायचा नाही अजिबात.
त्या हातात सुद्धा त्याला धराया kairi एवढी मोठी आहे.
थांब थांब, मोठी आहे, थांब बाळा, याच्यावरती काय.
हम्म.
बघा श्रीने पण मला मदत केली थोडीशी आणि त्यांनी ना मला मागे बटाट्याचे मी वेफर्स बनवताना ते वरचं साल काढून दिलं होतं आणि ते सोपं जातं कारण त्याचं साल एवढं राट नसतं, पण याचं जरासं राट असतंय ना. खिसून घेऊ आपण
बरं, मी काय म्हणतोय, तुला हे काय म्हणते त्याला, मुरंबा बनवायचा होता का खायची इच्छा झाली होती? खरं खरं सांग बरं.
दोन्ही पण.
<laughs>
आणि खिसतानाच तोंडाला पाणी सुटतं ऍक्च्युली सगळ्यांच्याच.
होय
श्रीच्या पण तोंडात पाणी सुटलेलं.
होय.
आता मुरंबा बनलाच तर बघा कसं होतं.
मला सुद्धा चळचळा पाणी यायलंय.
हो, <laughs> तर साहजिकच आहे.
होय.
इथं एक kairi आपण खिसून घेतली आहे, एवढा याचा किस पडलाय. आता ना ही पण खिसून घेऊ आपण.
आणि इकडे बघा,
अरे तिखट कशाला, तुला खायचंय
<laughs>
हम्म.
थोडस?
श्रीने काय केलंय सांग की.
काय काय घेतलं बाळा तर?
मीठ आणि थोडं किसलेलं आणि
कच्च्या कैरीचा किस घेतलाय, त्याच्यामध्ये मीठ टाकलंय, आता तिखट टाकतोय.
<laughs>
पण आता चाट मसाला नाही आपल्याकडं.
अं, बघा याचं इकडं. काय करणार आहेस हे?
खाणार आहे.
ही पण एक रेसिपी आहे बरं का.
<laughs> श्रीची रेसिपी आहे बघा. वर्षाची रेसिपी आवडली का श्रीची कमेंट करून सांगा.
आणि तुमच्याकडे असेल तर चाट मसाला त्यात टाकू शकताय तुम्ही.
हो, इकडे एक काम चालू आहे आणि इकडे एक, दोन दोन रेसिपी चालू आहेत हा. <laughs> गोड आणि तिखट.
एक गोड आणि एक तिखट.
आणि तुम्हाला गोड आवडते का तिखट आवडते ते सांगा. हो हो, कसला कलर आहे जबरदस्त याचा.
माझं कसलं आहे सांगू? खट्टा मिठ्ठा
आणि
तिखा
आणि नाही,
ठीक आहे.
तिखा.
खट्टा, अ, आंबट,
खट्टा म्हणजे आंबट.
खट्टा म्हणजे आंबट.
आ- म्हणजे आंबट, गोड, आणखी तिखट आणि मीठ
हा हा होय,
हम्म,
दोन्ही.
माझं तर का फक्त
बघू.
खट्टा बिट्टा गोड.
गोड कसा असेल बाळा ते?
पाहिजे तर तुम्ही रेसिपी घरी बघू शकता.
<laughs> घरी बनवू शकता बर का तुम्ही.
<laughs> बनवू शकता बरं का श्री सारखी रेसिपी.
कोणती आवडली सांगा. तुम्हाला श्रीचीच आवडणार मला माहिती आहे.
हो, चेहरा बघू इकडे खाताना.
पप्पाच्याच तोंडाला पाणी यायला तिकडं.
<laughs>
तर या इथं दिसत असेल तुम्हाला एवढा याचं छान असा किस निघालेला आहे.
आणि
तर आपण ना याचं आता किचनमध्ये जाऊन पुढची रेसिपी बघू.
आणि तर माझी पण रेसिपी बघा. ते मी तर कच्च्या आंब्याचं लोणचं बनवलंय.
<laughs> बघा श्रीचं कच्च्या आंब्याचं लोणचं. माठात पाणी ठेवलंय, जेवण वगैरे करून घेऊ आपण. आणि इथं मस्त माठातलं थंडगार पाणी प्यायला घेणार आहे. आणि माझं ते सगळं होईपर्यंत तर इकडे बघू शकताय तुम्ही, आईने मस्त अशा कैरीच्या तिखट टाकून फोडी केलेल्या आहेत. मस्त चला जेवायला घेऊ आपण. मुरंबा म्हणजेच गुळांबा जो आहे त्याच्यासाठी लागणारा जो किस आहे कैरीचा तो काढून घेतलाय. या इथं गूळ पण खिसून घेतलाय मी, त्यासोबत वेलची आणि जे काही साहित्य लागणार आहे ते सगळं घेतलेलं आहे. वाटीने प्रमाण घेऊ, जेवढा किस होतोय तेवढंच आपल्याला गोड म्हणजे साखर किंवा गूळ घालायचं आहे. तर मी गूळ घेतलाय, आता आपण मेजरमेंट करूया. गॅस ऑन केलाय मी, आता एक वाटी आहे.
काय मदत केलीस तू?
काजू आणले.
ते काय ते काजू सोडले.
Thank you thank you Shri.
Welcome.
दोन वाट्या, थोडासा आणि बरी. साधारण या वाटीने दोन वाट्या किस झालाय. त्याच्यामध्ये आता काजू टाकूया. तर दालचिनी, पाच लवंगा आणि हे आपण आधी मिक्स करून घेऊ छान. जायफळ घेतलं मी, ते थोडंसं खिसून घेऊ. आता जरा वेळ आपण ही जी kairi आहे ती छानपैकी हलवून घेतली आहे. बुडाला लागू नये याची फक्त काळजी घेत राहावी लागते. आता याच्यामध्ये या स्टेजला आपल्याला गूळ घालायचा आहे. हे दोन वाटी किस आहे, दोन वाटी गूळ किंवा जर एक वाटी गूळ एक वाटी साखर किंवा मग कलर तुम्हाला जरा वेगळा हवा असेल, काळा गूळ पण असतो आणि केशरी गूळ पण असतो, तर ते एक एक वाटी दोन्ही वेगवेगळे घेऊन दोन वाट्या तुम्ही ते पण टाकू शकता. म्हणजे जितकी kairi तितकाच गूळ किंवा साखर असं. मी दोन वाट्या आता त्याच्यामध्ये गूळ टाकून घेते. तर आता ना छानपैकी आपला गूळ मेल्ट होतोय आणि हे असं लिक्विडी कन्सिस्टन्सी असते ना तसं होतंय. आणि ज्यावेळी म्हणजे पाक एकतारी बनतो ना, तर तशा स्टेजला आपल्याला परत हे बंद करायचं आहे, कारण पाक कच्चा राहिला तर वर्षभर मुरंबा टिकत नाही. तसं तर हा वर्षभर राहतच नाही, इतक्यांदा आम्ही खातोच सगळे. पण जरी तुम्हाला वर्षभर टिकावा वाटत असेल तर मग एक तारी पाक करून घ्यायचा. आणि याला असं छान चकाकी आल्यासारखं वाटतंय.
आणि गुऱ्हाळ असते ना, तिथं जो स्मेल असतो का, तसा स्मेल यायला लागलाय.
हो,
हो, आहे का नाही श्री? छान आहे का स्मेल?
तर आता
आणि लवंग आहे बघा मध्ये.
आता आपण याच्यामध्ये या स्टेजला टाकणार आहोत ते म्हणजे वेलची पूड. याच्याने खरं तर खूप छान स्वाद येतो आणि फ्रेग्रन्स जो असतो ना, म्हणजे एक स्मेल, तर खूप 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 भारी वाटतं. जसं पुरणपोळीमध्ये आपण वेलची घातल्याशिवाय ते पूर्ण झाल्यासारखी वाटत नाही, अगदी तसं जेव्हा आपण गुळांबा बनवतो त्यावेळी विलायची मस्ट आहे. चला घालूया याच्यामध्ये.
आहे.
सगळ्यात मोठी कसरत हीच असते की याला आपल्याला सतत हलवत राहावं लागतं आणि शक्यतो स्टीलच्या कढईमध्ये केलेलं बरं पडतं, कारण पितळी भांड्यामध्ये तर ते कळकटपणा पण येऊ शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बुडाला लागू नये याची काळजी घ्यावी लागते, नाही तर मग करपट वास लागतो परत. तर पाहू शकताय याला ना एक प्रकारची अशी मस्त चकाकी आली आहे. आणि आता या स्टेजला आपल्याला हे बंद करायचं, नाही तर मग ते खूप जास्त घट्टसर होतं आणि तेवढं जास्त पण घट्ट नको आहे आपल्याला. आपल्याला जी प्रॉपर कन्सिस्टन्सी हवी आहे ती आता तयार झाली आहे, पाहू शकताय. आता आपण गॅस ऑफ करू शकतो. किती ज्युसी वाटतंय हे आणि पाहायला तर अप्रतिम झालंय. टेस्ट वाईज मी तुम्हाला श्रीचा किंवा यांचा रिव्ह्यू देईनच. तर चला गॅस ऑफ करून घेऊ आपण. आणि खरं सांगू का, मला ना या ड्रेसमध्ये खूप असं बांधल्यासारखं होतंय, तर कधी चेंज करेन असं व्हायलंय. तर मी चेंज करते जरा वेळाने, थोडं थंड होऊ देऊ आणि श्रीचा किंवा यांचा रिव्ह्यू घेऊ आणि त्यानंतर मग मी चेंज करते. ते ना मी थोडासा आणला यांच्यासाठी, बघू आता कसा वाटतंय त्यांना ते.
दिसायला तर खूप मस्त ज्युसी ज्युसी झालाय बरं का एकदम. हम्म, थोडं मस्त ते विलायची वगैरे लागायला लागली ना आतमध्ये, बस भाजीची गरज नाही.
म्हणजे श्रीला आपण टिफिनला पण देऊ शकतोय. म्हणजे ब्रेडवरती जाम लावण्याऐवजी हे पण लावलं तरी चालतंय, किंवा मग चपातीसोबत.
खूप खूप छान, एक नंबर.
हम्म? आवडला?
जास्त द्यायला पाहिजे मला अजून. आता घेतो.
इकडे काचेची एक भरणी आहे, त्याच्यामध्ये किंवा तुम्ही अशा चिनी मातीच्या भरणीमध्ये स्टोअर करू शकता. आता जास्त झालाय म्हणून मग मी दोन भांडे घेतलेत. सध्या एप्रिल महिना चालू आहे ना, आणि श्रीला आज बाहेर गेल्यानंतर खेळायला कुणीतरी एप्रिल फुल केलेलं आणि त्याच्या बाबांच्या हाताला तुम्ही मग अशी त्यांना थोडंसं लागलेलं म्हणून त्यांनी बँडेज लावले. तर त्यां दोन एक्स्ट्रा आणले होते यांनी असावं इमर्जन्सीला म्हणून.
<laughs>
तर एवढा वांड म्हणतात ना कोल्हापुरी भाषेत तसा काय केलंय बघा. काय ते
सॉस आणि ती काय ते बँडेज.
सॉस लावून
सॉस लावला आणि त्याच्यावर बँडेज लावले, तसं का केलं?
कशासाठी?
आजीवर एप्रिल फुल करायचं.
अरे माझ्यावर हे बघा त्यांनी एप्रिल फुल केलं, मी घाबरले बरं का.
हा.
आता आजीला घाबरवायला चला, आजी घाबरते बाळा, जास्त आजीला हे करत नाही, तिला
नको बाळा आज.
बर.
बीपीचा त्रास आहे.
हा.
म्हणजे काय काय प्लॅनिंग करतात मुलं, बापरे.
इथं थोडा सास लावतो, म्हणतो की मला लागलं इथं.
असं म्हणतोस आणि लगेचच सांगायचं बरं का, घाबरत असते आजी. हा
हम्म.
कसं लागतंय? आंबट आहे,
आंबट गोड, चिंबट गोड,
आंबट गोड चिंबट गोड.
छान आहे ना? आवडलं?
खट्टा मिठ्ठा, खूप छान.
आवडलं? शाळेत नेणार चपातीसोबत?
हो हो.
ऐकलंय का?
आवाज येत असं.
काय झालं? पोळलंय का? काय लागलंय का? लगेच हसायला लागलं, आजी मला इथं लागलं.
हम्म, देखो
कसं वाटतंय?
बरं झालं मला ड्युटीला वगैरे घेऊन जायला. बस. ओ ओ, ही लवंग आहे बरं का.
मस्त असा आपला मोरावळा तयार झालेला आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकदम ज्युसी दिसतोय आणि टेस्ट वाईज तर दोघांनी रिव्ह्यू दिलेला आहेच. आता आई आराम करते तर तिचा रिव्ह्यू मी पुढच्या कुठल्या तरी अपकमिंग व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल जेवताना वगैरे. सो कसा वाटतंय सांगा. मी तुमची काय मेथड आहे बनवण्याची पद्धत तीसुद्धा माझ्यासोबत शेअर करा. माझ्या तोंडाला पाणी येतं. मस्त, एक नंबर.
आज पहिल्यांदा रिव्ह्यू दिला बाबा तू.
पण कधीतरी आपण पण आपली पाठ थोपटायला पाहिजे आपण घेतलेल्या एफर्ट्ससाठी.
हो.
सो छान झालंय. आणि खरं सांगू का, मला खूप खायची इच्छा होत होती बरेच दिवस झालं, पण जर वेळी kairi आणली ना की हे लगेच कट करायचे किंवा आई त्याचं
kairi आणली, त्यात मीठ, हळद आणि थोडस तिखट टाकून खाऊन टाकायचं, फिनिश.
आणि ते भाजीसोबत हे ते असंच कच्चं वगैरे सगळे खायचे. मला काही चान्सच मिळायचा नाही आवळा म्हणून.
<laughs>
मी आज आणल्याबरोबर म्हटलं मला पहिल्या अगोदर कुणीही घ्यायचं नाही. आज फायनली तो झाला,
हो. हम्म.
खुश झाला, कान नाही फुटणार आता बाळाचा.
<laughs>
ते खरं तर माझं क्रेविंग नाहीये,
बाळाचं
मला ना बऱ्याचदा इथं जळजळल्यासारखं होतं.
हे मला वाटतं खरं खऱ्या अर्थानं नाही हे डोहाळे म्हणायचं आहे की नाही, क्रेविंग होती नाही अशा गोष्टीची.
म्हणजे कसं असतं माहिती का, मला मुळात जास्त आंबट अशा गोष्टी आवडत नाहीत, पण या ड्युरेशनमध्ये चिंच, पण मी यावेळी चिंच खूप टाळली, कारण गेल्या वेळेस मला खूप साऱ्या जणी म्हटलं होतं चिंच उष्ण असते, सुरुवातीला खाऊ नकोस, तर मी बंदच, म्हणजे ती नाहीच खाल्ली.
हम्म, ती चिंच आणि हम्म हम्म हम्म.
आणि आंबा पण जास्त नाही खात, मग मी थोडंसंच घेतलंय बघ
आंबा पण उष्ण असते,
<laughs>
किती
संत्रा पण असते ना उष्ण.
नाही, नसते संत्रा बाळा.
<laughs> म्हणजे मी काय खायचं का नाही.
<laughs>
अजून काही उरलेलं आहे तर हा मी आता चिनी मातीच्या भरणीत भरून घेते. मला आत्ता जास्त सगळ्यात जास्त आठवण येते ते म्हणजे वहिनींची, कारण त्यांना असे पदार्थ खूप आवडतात. सो येस, हो मामीला
आंबट आवडते मामीला.
हम्म,
तर
पप्पांची आणि मामीची फ्लेवर सेम आहे.
हम्म, हम्म.
आवड सेम आहे, आंबट खातात, एकाच
आम दोघांना आंबट आवडते.
हो.
भागातले ते दोघं, औशाकडचे आहेत ना.
दोघं पण.
<laughs> हो.
हो, दोघांचा तालुका औसाच आहे आणि जिल्हा दोघांचा लातूरच आहे, है ना.
हा, हो.
तर चला या नोटवरच आजचा हा vlog मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.